राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. चला मित्रांनो, आता नवरात्र उत्सव सुरू झाला आहे आणि ह्या नवरात्र उत्सवाच्या आमच्या सगळ्या लहान थोरांनी, सगळ्या देशवासियांनी, आमच्या महाराष्ट्रातील सगळ्या मित्रपरिवाराला, बंधू भगिनींनी मी खूप खूप हार्दिक शुभेच्छा देतो. मित्रांनो, आतापर्यंत आपण मासे पकडणे, माशांची रेसिपी ह्या दाखवल्या, परंतु आता नऊ दहा दिवस आपल्याला अशा काही रेसिपी मांसाहाराच्या दाखवता येणार नाही, कारण महामहाराष्ट्रातील कोणत्याही आमच्या बंधू भगिनींच्या धार्मिक भावना दुखावल्या जातील असा आमचा व्हिडिओ या नऊ दहा दिवसात तरी राहणार नाही मित्रांनो. तर चला, त्याबद्दल सॉरी, माफी मागतो. आणि मित्रांनो, आता आमचा चालाय स्वयंपाक. हो, आता रामदाच्या आहे ना स्वयंपाकाचा आज काय बेत केलाय तो. आज तर मस्त कांदा बिंदा परतवायचा काम चालाय, मसाला काढला, काय करायचे आज?
आज पुरी भाजी करायची. रामाला या वांज्या पुऱ्या म्हणजे लय खाऊशी वाटली होत्या ना, सारखा म्हणायचा, म्हणलं आज करावं.
हां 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 हां
तर मग आता मी ह्या कालवा करायचे का नाही आपल्या मटकीचा, त्याच्यासाठी हे मसाले काढले ते.
हां हां हां
तर ही हळद आहे, ही आपली लाल मिरची पावडर, कांदा लसूण मसाला, मिसळ मसाला आणि अजून एक मसाला घेतला होता तो
त्रिशूल का काहीतरी आहे ना, कोथिंबीर मसाला.
कोशिंबिरी, हा कोथिंबीर मसाला, असे चार पाच प्रकारचा मसाला घेतला ती. आणि याच्यात कांदा टाकलाय मी आता परताय.
तर मित्रांनो, आता हे पहा, एवढं मसाला घेतलं, आज आपल्याला पुरी भाजी बनवायची घरच्या घरी. तर चला मित्रांनो, आता कांदा परततोय, परतला कांदा.
हा मग
तर मित्रांनो, कांदा बिंदा मस्त परत परतून गेला आता पहा. आणि
ह्या कढीपत्ता टाकू आपण थोडासा.
कढीपत्ता हा फोडणीसाठी,
तर कोथिंबीर नाही आपल्याकडं पण मग बरं साधा
हा साधा सोपा आपला जे आहे त्याच्यामध्ये समाधान आपला नाही का. तर चला मित्रांनो, मस्त आता फोडणी तयार झाली. कडधान्य काय काय भिजत घातलंय?
मटकी आणि वाटा नाही, त्या कालच भिजत घातला होता आणि मग बांधून ठेवला होता मोडी यायला मस्तपैकी मोड आला.
तर मित्रांनो, हे वाटाणं आणि मठ ते भिजत घातलं होतं, थोडं मोड यायला. तर त्याची आता आपल्याला भाजी करायची, थोडा रसाच बनवायला लागेल ना.
हा मग त्या पुऱ्या संग खायला.
हा, वांज्या पुऱ्या करायच्या मित्रांनो आज. चला, आपण कधी करते नाही ती, पण मग कधीतरी आपल्याला वाटला खाऊची तर करायचा मित्रांनो.
आता पोरांचा लय काही चालत ना,
पुरी भाजी, हम्म पुरी भाजी म्हणला का मग रामदासला जास्त आवडते ना. तर चला, आता आपला चालाय मस्त आता भाजी करायचा का, नंतर आपण त्या पुऱ्या करणार आहेत. ह्या हॉटेलमध्ये भेटते मित्रांनो पुरी भाजी, पण आपण घरच्या घरीच बनवणार आहेत आज.
मस्तपैकी मसाला तयार झाला आपला.
हा हा पहा मित्रांनो, मस्त मसाला तयार झाला हा आपला ग्रेव्ही. आणि आता हे जे आपण भिजत घातलं होतं ना उसळ मठ वाटाणं, ते धुवून आता मस्तपैकी त्याच्यात तो रसा बनवायचा ना.
हा रसच करायला लागला.
तर हे पाहत असताना आता आपल्या मस्तपैकी भाजी शिजते चुलीवर. आणि इकडं आता पुऱ्यांसाठी आपल्याला गव्हाचा पीठ मळायचं काम चालू आहे. तर चांगलाच असा मळून घ्यायला लागला ना.
हा.
तर गव्हाच्या पिठापासून ह्या पुऱ्या बनवायच्यात आपल्याला. आज आपण ह्या वांग्या पुऱ्या बनवल्या त्या आपण एक दोन वेळेस, पण आज पुन्हा एकदा बनवतोय, बऱ्याच दिवसांनी एकदा बनवतोय नाही का मित्रांनो. चला आता पीठ चांगलं मळून घेतलं, मग वांग्या पुऱ्या बनवून घेऊ. मित्रांनो रामा पहा कसा टोकण्या लागलाय, काय खातोय शेंगा ना? पुरी भाजी आवडते ना तुला? तर मित्रांनो आज ही रामदाचीच पसंती आहे. चला आता रसा बनवायचा काम चालू आहे, म्हणजे भाजी आपण मस्तपैकी आता पुरी भाजी बनवणार आहेत. अजून पुऱ्या बनवायच्यात ना?
हा, रामाला आम्ही कुठे नेला ना जमला गावाला हॉटेलमध्ये, मग तो पुरी भाजीच खातोय, दुसरा नाही त्याला काय आवडत.
हा, हॉटेलमध्ये गेला का पुरी भाजी पाववाडा ह्या रामाचा फिक्स खाते. तर मित्रांनो थोड्याशा वेळात आपल्याला आता पुऱ्या करायच्या आहेत. आता ही भाजी शिजल्यानंतर. शिजली का भाजी?
पाहते ना बरं शिजले का नाही. ही मटकी नाही शिजत आहे पटकन, पण मग हे वाटाणा हा शिजलं शिजलं मस्त.
तर मित्रांनो आता आपली भाजी मस्त शिजली, मठ वाटाणं हे मस्त शिजून गेलं ती. आणि आता मग याच्यात फरसाण कसा टाकायचा?
हे आता जेवाय बसलो का मग हे वाढून दिला का ताटीत, मग त्याच्यावर थोडं थोडं फिरवा.
तर मित्रांनो आता जेवाय बसलो का फरसाण नाही आणलाय आपण, कुठे दाखव फरसाण. मित्रांनो आपण दुकानातून या वीस रुपयाचा फरसाण आणलाय. मग आता ती भाजी आहे ना जे शिजले आपण जेवायच्या टायमाला असा फरसाण वरून फिरवून घ्यायचा. आणि पिठही मळलाय मस्त गव्हाचा. आणि आता मस्तपैकी आता पुऱ्या करायच्यात ना.
हा, या उतरून घेते ना आता.
हा त्या ठेवू उतरून आता
याची करू का
वांज्या पुऱ्या. हा ठेवू टोपात.
आता कढई नाही आपल्याकडे बरं ना, मग हिच्यातच तळायला लागते.
हा पुऱ्या ह्याच्यातच तळायला लागतील ना.
हा, तर आपलं पीठ मस्तपैकी असा मोमो झालाय. इकडं तेलही ठेवलाय मी तापाय, आता तेलही तापलाय. मग आता आपण ह्याची भाकर करून घेऊ. असा गोळा घ्यायचा करून आणि मोठी भाकर करायची आपल्याला, बारीक बारीक नाही करायची. तर चला आता त्या छोट्या छोट्या कशा करायच्या ना तर आपण व्हिडिओमध्ये पाहत राहा. तर अशी मोठी भाकर लाटून घेणार आहे आपण या पोळपाटावर. आपला पोळपाट भरपूर मोठे, मोठी करून घ्यायची डायरेक्ट अशी अशी गोल गोल करत राहायची. आणि मग आपण नंतर बारीक बारीक कापून घेणार आहे ती. तर आपली भाकर आपण मस्तपैकी लाटून घेतले. लई पातळ नाही करायची चपातीवाणी, थोडी जाडच ठेवायची. आणि मग आता आपली लेकाने अशी हे हा डबा घेतलाय मी, मग यांना असे आपण कापून घ्यायचे असे गोल गोल.
ह्या पाय ही मस्तपैकी झाली वांजी पुरी. तर आपल्याला ह्या अशाच सगळ्या करून घ्यायच्या ती आणि मग आपण सगळ्यात संगच तळणार राहते थोड्या थोड्या.
तर दोस्तांनो आता जी मोठी चपाती केली होती ना तिच्या अशा डब्यानं कापून अशा बारीक बारीक ह्या अशा पुऱ्या केल्यात पहा मापात, म्हणजे एकदम मापात होत्या त्या, एकदम गोल गोल. आता दुसरी चपाती बनवायचं काम चालू आहे. आणि कधी कधी ना मित्रांनो आपल्या व्हिडिओमध्ये आता पोरात म्हणजे पोरांचा खोकना शिकणा हे आवाज येत आहेच मित्रांनो. तर चला असो रिअल परिस्थिती आपली आहे ती दाखवतोयच आपण ना. चला आता ही एक चपाती तयार झाली, ही कापून घ्यायला लागला अशीच ना.
हा सगळ्या अशा कापून घेऊन मग तळू.
ए आडू नका पोरांनो, पोरा खेळतात मित्रांनो, पोरांचं झालं आरडायचं काम, लय नको आरडू त्याला. त्या पहा आता ह्या डब्यानं असा मस्त कापून घ्यायच्या पहा, म्हणजे एकदम अशा गोल गोल होत्यात सगळे एकटी अशा कापून ठेवायच्या पुऱ्या तयार करून ठेवायच्या. आणि मग तिकडं आपला तेल तापलाय मस्तपैकी ना, मग आपण त्या तेलात तळून घेणार आहे ती पुऱ्या. चला आता ह्या पोरांचा खेळ चालला इकडे मित्रांनो, पोरांचा आरडाओरडा हा चालूच राहतोय. आज आपल्या मस्तपैकी वांज्या पुऱ्या झाल्यात. आणि आपल्या मित्रांनी ना काही त्यांनी सांगितलंय पाववाडा बनवा, तो बनवायचा एक दिवस हा.
हा बनवू ना.
तर एक दिवस आहे ना आमच्या काही मित्रांची बरीच कमिटी विनंती आम्हाला का पाववाडा बनवा. तर मित्रांनो नक्कीच आम्ही पाववाडा पण बनवणार आहे. पण पाववाड्याचा कसं आहे मित्रांनो, आम्हाला जवळ पाव भेटते नाही ना इथं, थोडा बाजारात जायला लागतंय, मग असा सवडही भेटत नाही कधी कधी, मग ते टायमाला. तर आता आख्या करून झाल्यात ना.
हा सगळ्या झाल्या ती. तर तेल मस्त तापलं, आता एक एक अशी तळून घेऊ.
तर दोस्तांनो आता आपल्या पूर्ण ह्या पुऱ्या तयार झाल्यात ह्या पहा. आता तेलात तळायचं काम चालू आहे पहा, मस्त तेल तापलं आहे
असे जेव. हा मग ह्या मस्त फुगत ती.
आणि मस्त फुगतात पुऱ्या पहा. तर घरच्या घरी आपण ह्या पुऱ्या बनवतोय आज. आपण आधी एक बाऱ्या केलत्या ना
हा आपण आधी गणपती बसवायचो नाही का?
गणपती बसायचो ना मित्रांनो, त्या टायमाला केलं. ए रामा आधी त्याला नको आरडाव, त्या आधी ते आरडत आहे मित्रांनो. चला आता मस्त खरपूस बुजून घेऊ. आपल्याकडे ते आहे नाही ना झाऱ्या,
झालं नाही मग हे आहे ना जरा.
तर मित्रांनो आपल्याकडे झाऱ्या नाही, त्या चिमटे, त्या चिमट्याला घेऊ काढून थोड्या थोड्या. हे पहा एवढ्या करून घेतल्या त्या परातीमध्ये या पुऱ्या अशा गोल गोल मस्तपैकी. आणि भुजून दे चांगल्या, मग खरपूस भुजून द्यायची आहे ना,
ह्या मग अशा लाल लाल झाल्या ना.
लाल लाल झाल्या मस्तपैकी मित्रांनो. आणि या ताटामध्ये इकडं काढून घेऊ आपण या.
ह्या
तर मस्तपैकी आता एक किती टाईम लागेल?
हे काय दहा पंधरा मिनिटं सगळं.
दहा पंधरा मिनटं सगळे होतील. ह्या पहा मस्त अशा आपल्या मस्त अशा कुरकुरीत अशा आणि मस्त अशा ह्या वांज्यापुऱ्या होत्यात आता मित्रांनो.
रामाची लय हौस होती ना कधीपासून म्हणतो आता,
हां
त्याला असं वाटलंय कधी खाली.
दोस्तांनो, एक एक पुरी आता तळायचं काम चालू आहे आणि इकडे ह्या ताटामध्ये काढायचं काम चालू आहे. आणि रामाची पसंत होती, त्याला आवडतात, तो आता त्या ताटीच्याच काढायला बसलाय. त्या पहा आताच तीन काढल्यात. आता जाऊ द्या, चला पोरांची हौस आहे. रामा गार होती मग निवंत खाऊ आपण. हां, तर चला आता रामा टोकण्यास लागून बसलाय पहा. <laughs> रामाला आवडतात मित्रांनो ना, आणि पोरांचीच हौस केली पाहिजे ना. झाल्यात ना तळून?
हा झाल्या, एकच राहिले शेवटची, म्हणजे मग झाल्याच म्हणजे जेवण घ्यायला आपले.
तर दोस्तांनो आता एकच राहिले पहा, ह्या शेवटचा गाणं तळायचा आपला. आणि हे पहा मस्तपैकी आपल्या एकदम हॉटेलासारख्या मस्तपैकी अशा कुरकुरीत ह्या वांज्यापुऱ्या आपल्या तयार झाल्यात. भाजी शिजली आपली मस्त. चला दोस्तांनो, ही पहा आपली जेवणाची तयारी चालू झाली. ही भाजी हिच्यात थोडासा फरसाण फिरवू आपण. आणि इकडं आपल्या पुऱ्या ती हे पहा मस्तपैकी आज आपली पुरी भाजी. चला आता घेऊ जेवण आपण. तसं आपल्याकडं भात आहे, पण मग आपण आधी पुरी भाजी खाऊ आणि मग भात आणि भाजी पुन्हा. आता आमची पंगत बसले जेवायला. इकडं रामदास बसला, इकडं मी, रामदास आहे त्या साईडले. मस्तपैकी आज पुरी आणि भाजी बनवली आपण हॉटेलसारखी. तर काय आमच्या मित्रांची म्हणजे अशी पसंती आहे का पाववडा एक वेळेस बनवा, तर नक्कीच पाववड्याचा सुद्धा आम्ही व्हिडिओ बनवणार आहेत एक दिवस. काय साहित्य आपल्याकडे उपलब्ध उपलब्ध राहत आहे, काय नाही राहत आहे, तेवढं साहित्यात आपण ही भाजी बनवली. आता पुरी बनवायची तर सोपी आहे मित्रांनो, ती गव्हाच्या पिठाची होते. तर चला मित्रांनो, रामा मस्त लागते ना, तर रामाला आवडले. मित्रांनो कसा वाटला आजचा हा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवे असाल ना मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला. पुन्हा एकदा सगळे जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय. या मित्रांनो जेवायला आपण आता जेवण करून घेऊ.